आहे, जास्त वोटर्स आहेत त्यांची नावं ही गहाळ केलेली आहेत आणि हे लोकशाहीला काळीमा फासणार आणि लोकशाहीची हत्या आहे का एक लाख नऊ हजार मतदारांची नावं गहाळ झालेली आहेत. अ, फडणवीस साहेबांनी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलेला, वसई वालो को वसई में लिपट लेंगे. त्यांनी शब्द वापरलेला, वसई वालो को लिपट लेंगे. तो मला आज कळलं का वसई वाले को कैसा लिपट लेंगे, तो यादी में से एक लाख नऊ हजार नाम जो गायब हो गए, तो इस तरह तुम लटके अ, लिपट लेंगे. आता सामान्य माणसाचं यादीत नावच नाही, मग लोकशाहीची हत्या ही, कशाला इलेक्शन घेता?
त्या त्यावेळेला तुम्ही लोक कुठे होता? त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती लक्ष नाही दिलं.
सरकार आहे, सरकार आहे बाबा, सरकार.
पण इधर तो सरकार आपकी है.
देखो, हमारी सरकार है, पण त्यांची राज्यात आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणूक सुरू आहे. महाराष्ट्राच्या शेवटच्या टप्प्याची ही निवडणूक आहे. असं असताना PALGHAR Loksabha निवडणुकीमध्ये मतदार यादीमध्ये प्रचंड प्रमाणात घोळ पाहायला मिळतो. दोन दिवसापूर्वीच बहुजन विकास आघाडीचे नालासोपारा विधानसभाचे आमदार क्षितिज ठाकूर यांचा आरोप कुठेतरी खरा होताना दिसतोय. वसई विधानसभा, नालासोपारा विधानसभा, बोईसर विधानसभा या तिन्ही विधानसभेमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये यादीतून लोकांची नावं जी आहेत ती गहाळ झालेली आहेत. असं असताना आपल्यासोबत बहुजन विकास आघाडीची टोप म्हणून ओळखले जाणारे मनीष राऊत आहेत. जाणून घेऊया. मनीषजी, या सगळ्या गोष्टींवरून काय वाटतं तुम्हाला?
ही जाणून बुजून जिकडे बहुजन विकास आघाडीचे मतदान आहे, जास्त वोटर्स आहेत, त्यांची नावं ही गहाळ केलेली आहेत आणि हे लोकशाहीला काळीमा फासणार आणि लोकशाहीची हत्या आहे का एक लाख नऊ हजार मतदारांची नावं गहाळ झालेली आहेत. अ, फडणवीस साहेबांनी मध्ये मीटिंग मध्ये सांगितलेला, वसई वालो को वसई में लिपट लेंगे. त्यांनी शब्द वापरलेला, वसई वालो को लिपट लेंगे. तो मला आज कळलं का वसई वाले को कैसा लिपट लेंगे, तो यादी में से एक लाख नऊ हजार नाम जो गायब हो गए, तो इस तरह तुम लटके अ, लिपट लेंगे. आता सामान्य माणसाचं यादीत नावच नाही, मग लोकशाहीची हत्या ही, कशाला इलेक्शन घेता तुम्ही? हिटलर सारखी डिक्टरशिप हे करा ना.
नाही, पण महा महायुतीच्या नेत्यांना जेव्हा आम्ही विचारायला विचारलं या सगळ्या गोष्टींबद्दल तर ते म्हणतात की कुठेतरी बहुजन विकास आघाडीचं नैराश्य आहे.
बहुजनचं नैराश्य वगैरे काही नाही. आमचे उमेदवार राजेश पाटील हे एक ते दीड लाखाच्या लीडनी जिंकणार, याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. पण ते लिपटले गे तर त्यांनी क्या- काय प्रमाणे लिपटलं, जे एक एक लाख नऊ हजार मतं गहाळ झाली, ही लोकशाहीची हत्या आहे.
मग आता मला एक सांगा, या सगळ्या गोष्टी जेव्हा पडताळणी होत होत्या त्यावेळेला तुम्ही लोक कुठे होता? त्यावेळेला या सगळ्या गोष्टींवरती लक्ष नाही दिलं.
सरकार आहे, सरकार आहे बाबा, सरकार.
पण इधर तो सरकार आपकी है.
देखो, हमारी सरकार है, पण त्यांची राज्यात आहे, केंद्रात आहे. आणि मी एवढंच सांगेन, गरीबो की सरकार हितेंद्र सरकार. ह्यांनी किती जरी डोकं आपटलं तरी लोकशाहीचा अंत आम्ही होऊन देणार नाही. आणि आम्ही जी एक लाख नऊ हजार वोटर्स आहेत त्यांना सक्रिय करू, त्यांना मार्गदर्शन करू आणि त्यांची पुन्हा यादीत कशी नावं येत येतील याच्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
ना इकडे या ना दादा, काय नाव काय तुमचं?
माझं नाव प्रसाद जनार्दन फाटक.
हा.
मी बावीस वर्ष विरारमध्ये राहतोय.
हो.
मी दोन तीन वेळा मतदान केलेलं आहे आणि माझ्या बायकोचं नाव आलंय मतदार यादीत, माझं नाव वोटिंग लिस्टमध्ये नाही आहे.
हो. आपण एकंदरीत जर पाहिलं तर हा प्रकार वसई, नालासोपारा, विरार आणि बोईसर या तिन्ही विधानसभामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. असं असताना निवडणूक आयोग याच्यावरती काय भूमिका घेणार हे काळच ठरवेल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.